शेतकरी बंधूंनो, राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांनो, आजचा विषय आपला हे तणावर आहे. आता तुम्ही पाहू शकता, तर हे हे इथं बावच्या दिसतंय का? ह्या बावच्यापासून हे असाच बांध आहे. हे बांध पार त्या ऊसापर्यंत. आणि इकडे हे वाढलेली वाढलेली तूर दिसते का? पलकून ऊस आहे, त्या ऊसाच्या अलकून ते बांध आहे. तो बांध असाच हे अलकडं लिंबाचं झाड माझ्या बोटाच्या नीट आणि त्या ऊसापर्यंत. ही अशी वाटणी का, ही वाटणी 1 एकरची. तर आपलाच शेतकरी बांधव आहे. त्या बांधवाने काय केलं तर माहिती का? त्या बांधवापाशी मनुष्यबळ नाही आणि त्या मनुष्यबळामुळं आपल्याला शेती कसनं व्हायची नाही. म्हणून काय केलं तर बघा, इथं 4 फुटावर तुरीची लागण केली ती. मग तुरीची लागण केल्या सुरुवातीला सगळं एकदम ओके होतं, पण कालांतरानं काय होतं माहिती का? त्या बांधवापाशी बैल नाही तर आऊत नाही, मनुष्यबळ नाही, कोणी करणार नाही. मग काय झालं, हायगाई हायगाईमध्ये हे रान पडून गेलं. मग रान पडून गेल्याच्यानंतर ह्याच्यात गवत झालं, ह्याच्यामध्ये खूप गवत झालं. मग तुरीत गवत आहे का गवतात तूर आहे तेच ओळखणं अशक्य झालं. मग काय झालं माहिती का? आता शेतकरी भोळा भाबडा, आता शेतकऱ्याला का झोपी आहे ना इतकं गवत बघून. मग त्या शेतकऱ्याचं म्हणणं आलं, एक दिवस आपण काय करू, इथं बाया लावून बघू गवत कापून. हां, आता बघा मी तुम्हाला सांगतो. हां, तर इथं मला वाटतं 5 का 6 बाया होत्या, 5 का 6 बाया एक इळभर इथं लावल्या. तर लावल्याच्या नंतर ह्या बघा तुम्ही पाहू शकता, ह्या बघा हे असंच हे उघडं झालेलं रान दिसतंय का? त्या बघा त्या तिथं बुचका दिसतंय का पातळ, ते तसंच इकडं इकडं हे वाळलेलं गवत दिसतंय का बावच्या, ह्या बावच्यापासून असंच, म्हणजे ह्या कडीपासून अशी वाटणी धरली, ह्या कडीला नाही बरं का, इकून बी गवत कापायचं राहिलेलं आहे. आणि पार त्या बघा ते तितकं. बांधवान शेतकरी बांधवांनो, त्या 5-6 बायांनी ईळ घातला इथं ईळ. आता मला तुम्ही सांगा, 200 रुपये जरी रोज धरला तर केवढ्याचं झालं ते? 1000 रुपयाचं. हां, ह्या बघा ही तूर आहे तुमच्यासमोरच, 1000 रुपयाचं. आणि सगळं गवत कापायला मला तुम्ही सांगा 5000त बी होत नाही ना. हां, मग 5 आणि 10,000 रुपये घालून ह्या तुरीचं किती उत्पन्न निघणार आहे? तूर विकून हे पैसे त्याच्यात द्यावं लागतील का नाही बायाचे? ह्या बघा हे गवत तुमच्या पुढं कापलेलं आहे. तर बांधवांनो, शेतीचं गणित हे असं झालेलं आहे, भल्या भल्याला सुधाराय ना हे गणिताचा मेळ, कशी शेती करावं आणि कसं काय करावं. आणि मग एक दिवस ते कापलं ना, मग ते कळून आलं की ह्याच्यामध्ये काय मजा नाही म्हणून. लगेच त्या दिवशी संध्याकाळी त्या बायाला सांगितलं की उद्या का बाबा तुम्ही काय येऊ नका, कारण कशामुळं माहिती का, घडईपेक्षा ही मडईच जास्त होईल आणि ते बाया बंद करून टाकतात. हा बघा हे गवत आहे, मग आमचं काय ठरलं आहे बांधवांनो, हे जसं असेल तसं समजा ही तूर काढून घ्यायची आणि ह्याच्यामध्ये डायरेक्ट रुटर मारायचं. रुटर मारून ह्यांना ह्याची पलटी घ्यायची. पण ह्या कापाकापीच्या नादामध्ये काहीच उपयोग नाही आणि ते पुरत बी नाही. तर बांधवांनो, ही माहिती तुम्हाला सांगावं वाटली होती. आणि ज्यांना समजा शेती होत नाही घरून समजा, त्या शेतकरी बांधवांनी ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या. आणि आगल्या घडीनीच आता हे पीक समजा तुरीचं एक लावून समजा अंदाजे तुम्हाला सांगतो मी <clears throat> 4-5 महिने झाले. तर ह्या बघा, हे असं गवत आहे, पाहू शकतात. हे गवत हे बावच्या गवत आहे. 4-5 महिने झाले ना. मग जसं जमन तसं घंटापार रोज एक रोज एक काकरी जरी आपण लक्ष ठेवलं असतं, आज हे टाईम आला नसताना बांधवांनो. मग त्याच्यामुळं ह्या गोष्टी शिकणं आणि जागरूक होणं ही काळाची गरज आहे. आता शेती करणं बी येड्या गबाळ्याची राहिलेली नाही. शेतीला बी सुशिक्षितच माणूस पाहिजे आता, की जेणेकरून त्याचं हे सर्व गणित त्याच्या लक्षात येईल आणि येणाऱ्या काळाला सामोरं जाण्यासाठी त्याला बळ येईल. तर बांधवांनो, व्हिडिओ कसं काय वाटला, जर आवडला तरच लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईबर करा आणि बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर बांधवांनो, लवकरच अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.